नाशिकमधील गोविंदनगर येथील डेंटिस्ट डॉक्टर किशोर कचरू मुळे यांना इंडियन डेंटल असोसिएशन हेड ऑफिसकडून सामाजिक कार्यासाठी दिला जाणारा अभया नॅशनल आरोग्यरत्न इम्पॅक्ट अवॉर्ड दोन हजार पंचवीस जिओ कॉन्व्हेशन सेंटर मुंबई येथे दिनांक एकोणावीस जुलै रोजी एका भव्य सोहळ्यात देण्यात आला डी ट्वेंटी इंटरनॅशनल वर्कशॉप इन ॲडव्हान्सिंग ओरल हेल्थ यात सहभागी आशिया खंडातील सर्व देशांच्या डेंटिस्ट प्रतिनिधींनी यात सहभाग नोंदवला होता श्रीलंका फिलिपिन्स रशिया ब्रिटन हाँगकाँग येथील प्रतिनिधी या पुरस्कार वितरण सोहळ्यास उपस्थित होते तसेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या प्रतिनिधींसमोर भारतातील सुमारे पंचवीस डॉक्टरांचा हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला नाशिकच्या गोविंदनगर येथील रहिवाशी असलेले डॉक्टर किशोर कचरू मुळे यांनी गरीब परिस्थितीतून वैद्यकीय शिक्षण घेतले आहे त्यामुळे त्यांच्या किरण डेंटल क्लिनिकमध्ये विंचूर विल्लोळी त्र्यंबकेश्वर मोखाडा इगतपुरी घोटी आदी भागातून गरजू वंचित दंतरुग्ण तसेच सर्व जिल्हा परिषदेच्या शाळांतील विद्यार्थ्यांना त्यांच्याकडनं मोफत दंत तपासणी आणि उपचार करत समाजसेवा केली आहे ते त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले हा पुरस्कार स्वीकारताना त्यांच्या पत्नी डॉक्टर रेवती मुळे वडील कचरूमुळे मुळे आई लीलावती मुळे मुलगा शर्विन आणि कृष्णामुळे उपस्थित होते खर तर गीतेमध्ये वर्णन आहे कर्मणनेवा धिकार असते मा फलेशु कदाचन अतिशय गरिबीच्या परिस्थितीमध्ये मराठी मीडियम मधून आई वडिलांच्या अतिशय कष्टाने जे आमचं शिक्षण झालेलं आहे त्या शिक्षणाचा भाग म्हणून ज्या डॉक्टर म्हणून पदवी मिळाली त्यावेळेस वेळेला ठरवलं होतं की आपल्याला गरिबांसाठी कार्य करायचं आहे आणि नुसतं चार भिंतींमध्ये काम न करता आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेने सोमवार ते शनिवार कला किरण डेंटल क्लिनिक मध्ये गोविंदनगरला आणि रविवार हा खास चॅरिटी करण्यासाठी म्हणून गोरगरिबांपर्यंत जे डेंटिस्ट मंडळींपर्यंत येऊ शकत नाही आपले प्रॉब्लेम्स सॉल्व करण्यासाठी कारण पैसे नसतात गरीब लोकांकडे अशा वंचित आणि आदिवासी पाड्यांवर राहणाऱ्या सगळ्या जनतेसाठी बाहेर पडायचं आम्ही ठरवलं या गावामध्ये सुरुवात जी झाली ते चॅरिटी क्लिनिक दर रविवारी आम्ही चालवायला लागलो त्यानंतर विल्लोळी गाव आणि मधल्या वीक डेज मध्ये सुद्धा आम्ही निरनिराळ्या झेडपी स्कूल्स आदिवासी पाडे आणि या व्यतिरिक्त वे वेगवेगळ्या शाळा जवार मोखाडा इगतपुरी गोटी त्र्यंबकेश्वर या सर्व भागांमधल्या निरनिराळ्या स्थानांवर जाऊन या आदिवासी मंडळींचं फ्री चेकअप करणं त्यांना टूथब्रश पेस्ट वाटणं अशा अतिशय प्रामाणिक सेवा केलेल्या आहेत खर तर हे आपण जेव्हा कधीही कुठल्या फ्युनरलला जातो अंत्यविधीला तर त्या ठिकाणी आपण गेल्यावर आपल्या लक्षात येतं की आपण काही सोबत नेत नाही किती पैसा असला तरी सुद्धा तो इथंच टाकून जायचा आहे सोडून जायचं आहे पण आपण काही जर चांगली कामं केली तर ती आपल्या नक्की सोबत येतात ही शिदोरी फक्त मिळवण्याच्या उद्देशाने आम्ही सगळं कर्म केलं कुठल्याही फळाची अपेक्षा तेव्हाही नव्हती आजही नाही पण कुठेतरी भगवंतच कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये येऊन शाबासकी देतो आणि हे अवॉर्ड जे आता मिळत आहेत की त्या शाबासकीच एक भाग आहे पण या शाबासकीपेक्षा मला असं वाटतं की माझ्या डॉक्टर बांधवांनी सुद्धा या स्वरूपामध्ये फक्त चार भिंतींच्या मध्ये काम न करता थोडं समाजाचं बाहेर पडावं आणि सर्व समाजाच्या साठी थोडा हातभार आपणही लावावा तर नक्कीच भारत हा नंबर बनायला फार मदत होईल डॉक्टरांशी जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा त्यांच्या सुस्वभावामुळे मी प्रभावित तर होतेच पण जेव्हा आम्ही डेंटल प्रॅक्टिसच्या क्षेत्रात आलो त्यावेळेला आम्ही एकत्रच काम करायचो ते काम करते त्यांचं स्वतःच बॅकग्राऊंड अतिशय गरिबीच असल्यामुळे त्यांना गरिबीची जाणीव होती आणि त्यामुळे जे कोणी गरीब पेशंट असतील त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायलाच पाहिजे फक्त चार भिंतीत डेंटल क्लिनिकची प्रॅक्टिस करणं हे ते त्यांना कुठेतरी मान्य होत नव्हतं की समाजाला आपली गरज आहे आणि म्हणून समाजात आपण जायचं जे गोर गरीब आहेत त्यांची आपण सेवा करायची आणि त्याच प्रतीक हे ही काही म्हणजे अगदी थोड्याशा काळाची ही मेहनत नाही आहे ही गेल्या वीस वर्षापासून चालू आहे विविध पाडे खेडेगाव जिल्हा परिषद शाळा वृद्धाश्रम आणि जे अनाथालय आहेत तिथे आम्ही गेलो तिथे मोफत रुग्णसेवा जी कडून आली त्याच्या मागे सरांचे खूप छान असे विचार होते की आपण समाजाला द्यायला पाहिजे आणि ते मला खूप पटलं ते भावलं आणि जेव्हा हा निष्काम कर्मयोग घडतो तेव्हा भगवंत आपल्याला कुठलीही वाण पडू देत नाही हा जो निष्काम कर्मयोग आहे ह्याचा पावलं पावली मला प्रत्यय येत असतो त्यामुळे कधीही कधी पेशंटची कमी होत नाही किंवा कुठेही कसली वाण पडत नाही हा सद्गुरूंचा आशीर्वाद हा सदैव आमच्यावरती असतो आणि आतापर्यंत अनेक पुरस्कार डॉक्टर किशोर मुळे यांना मिळाले कला किरण दवाखान्याला मिळाले तर त्याच जे काही श्रेय आहे ते मी त्यांनाच देते आणि जे काही सेवा घडली आणि जे काही ही शाबासकी पुरस्कारांच्या निमित्त आम्हाला मिळाली ते सर्व काही आमच्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण